आजकाल समाजसेवा म्हणजे एक फॅशन बनली आहे, पण शेवटी आयुष्यात आनंदाने सेवा करणं आणि आनंदासाठी सेवा करणं हे एवढंच महत्वाचं असतं. हे वाक्य आहे स्वाध्याय परिवाराचे प्रणेते, आध्यात्मिक गुरु आणि समाज सुधारक पांडुरंग शास्त्री आठवले यांचं. पांडुरंग शास्त्री आठवले यांची जगभरात एवढी कीर्ती आहे की त्यांचा जयंती दिन भारतात मनुष्य गौरव दिवस म्हणूनही साजरा केला जातो. आज पांडुरंग शास्त्री आठवले यांच्याबद्दल आणि त्यांच्या योगदानाबद्दल समजून घेऊ. नमस्कार, मी मैथिली आणि तुम्ही पाहताय BolBhidu. 1950च्या दशकात पांडुरंग शास्त्री आठवले यांनी आपल्या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात केली. पांडुरंग शास्त्री आठवले यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1920 साली रोह्यातल्या एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे वडील म्हणजे वैजनाथ आठवले आणि आई पार्वती आठवले. पांडुरंग शास्त्री यांचे वडील वैजनाथ आठवले हे संस्कृत विषयाचे प्राध्यापक होते आणि रोह्यातच त्यांनी सरस्वती संस्कृत पाठशाळा ही तपोवन पद्धतीने चालणारी पाठशाळा सुरू केली. पांडुरंग शास्त्रींचं शिक्षण तिथेच रोह्याच्या सरस्वती संस्कृत पाठशाळेत झालं. तीक्ष्ण बुद्धी असलेल्या पांडुरंग शास्त्री यांनी सर्व शास्त्र, व्याकरण, वेद, उपनिषद या सगळ्या ग्रंथांचा जाणीवपूर्वक अभ्यास केला आणि शास्त्री ही पदवी संपादन केली. त्यांनी शास्त्री होण्याच्या अभ्यासाबरोबरच इंग्रजीचा अभ्यासही पूर्ण केला आणि जवळपास 12 वर्ष मुंबईच्या Royal Asiatic Society Central Library इथे कादंबरी, ललित पुस्तकं सोडून जवळपास सगळ्याच पुस्तकं आणि ग्रंथांचा सूक्ष्मपणे अभ्यास केला. त्यांच्या घरात संस्कृत भाषेचं खूप महत्त्व असल्याने पांडुरंग शास्त्री आठवले यांना सुद्धा संस्कृत शिकायची, बोलायची आवड लागली आणि या आवडीमुळेच पुढे त्यांना भगवद्गीता म्हणायची सुद्धा गोडी लागली. याच भगवद्गीतेवर आधारित आणि भगवद्गीतेत दिलेल्या शिकवणीतून स्वाध्याय परिवाराची त्यांनी 1954 मध्ये स्थापना केली. पांडुरंग शास्त्री यांनी 1942 सालापासून म्हणजेच वयाच्या केवळ 22व्या वर्षी मुंबईच्या श्रीमद भगवद्गीता पाठशाळा इथे प्रवचन करायला सुरुवात केली. रॉयल एशियाटिक सोसायटीमध्ये त्यांचा अभ्यास चालू असतानाच त्यांनी 1954 साली शिमिज जपान इथे होणाऱ्या जागतिक तत्वज्ञ परिषदेत भारतीय तत्वज्ञानाचं प्रतिनिधित्व केलं आणि तिथल्या लोकांना त्याचं महत्त्व पटवून दिलं. अवतारवाद आणि श्रीकृष्णाचं असामान्य तत्वज्ञान विश्वमंचावर मांडलं. भक्ती is a social force म्हणजेच भक्ती ही सामाजिक शक्ती आहे असं त्यांनी म्हटलं. तिथे जेव्हा त्यांना एका व्यक्तीने विचारलं की तुम्ही गीतेच्या तत्वज्ञानाबद्दल बोलता पण त्या विचारांवर चालणारं एक तरी गाव आहे का तुमच्या देशात, यावर पांडुरंग शास्त्री आठवले काहीसे निरुत्तर झाले आणि तेव्हाच त्यांनी देशात असं एक रचनात्मक कार्य उभं करून दाखवेन असा निश्चय केला.
गीतेच्या विचारांवर आधारित आणि दैवी संबंधांनी जोडला गेलेला असा एक वैश्विक परिवार निर्माण करायचा त्यांनी निश्चय केला. तसे पांडुरंग शास्त्री हे आधीपासूनच माणसा माणसाला भेटायला, दैवी विचार प्रसृत करायला अनेक गावात, शहरात हिंडतच असत. पण 1954 ते 55 नंतर या कार्याला मूर्त स्वरूप येऊ लागलं. शेकडो माणसं त्यांच्या व्यक्तिमत्वाने आणि विचारांनी आकर्षित होऊ लागली, जोडली जाऊ लागली आणि हे सगळं कार्य स्वाध्याय परिवाराअंतर्गत पार पडत होतं आणि आजही पार पडतं. आता स्वाध्याय परिवार म्हणजे नेमकं काय? स्वाध्याय हा शब्द आपल्याला काही फार अपरिचित नाहीये. शाळेत आपण अनेकदा हा शब्द वापरला असेल, पण अगदी स्पेसिफिक सांगायचं म्हणजे स्वाध्याय literally means study of the self, आत्मपरीक्षण, स्वतःचा अभ्यास, स्वतः विषयीचा अभ्यास. या उपक्रमामुळे सामान्य माणसाच्या रोजच्या धकाधकीच्या आयुष्याला एक वेगळी दिशा मिळते. स्वाध्याय परिवार हा खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबासारखाच एक परिवार आहे. पांडुरंग शास्त्रींनी परिवार हे नाव केवळ एक समूह म्हणून दिलेलं नाही किंवा आज जसं कुणीही उठतो आणि परिवार म्हणतो तसा हा परिवार बांधला गेलेला नाही, तर brotherhood of man under the fatherhood of God म्हणजेच हृदयस्थ भगवंताच्या नात्याने, रक्ताच्या नव्हे तर रक्त बनवणाऱ्याच्या नात्याने, भगवंताची लेकरं या नात्याने एकत्र आलेला हा परिवार आहे असं म्हटलं जातं. स्वाध्याय परिवाराचं ध्येय काय आहे? तर स्वतःतलं ईश्वराचं अस्तित्व ओळखणं, माणसामध्ये जाणीव आणि कृतज्ञतेची भावना निर्माण करणं, शिवाय आत्मगौरव आणि परसन्मान म्हणजेच मनुष्य गौरवाचा अनोखा विचार पांडुरंग शास्त्रींनी या स्वाध्याय परिवाराच्या माध्यमातून मांडलेला आहे. पांडुरंग शास्त्री यांचं हे काम सर्व स्तराच्या, सर्व स्थितीच्या, सर्व जाती धर्माच्या माणसांसाठी असल्याने इथे सगळे लोक जोडले जातात. इथे आबाल वृद्ध तर असतातच, पण तरुणांची या कार्यातली संख्या लक्षणीय आहे. या वर्षीच्या जन्माष्टमी निमित्त झालेल्या तरुणांच्या पथनाट्याच्या जवळपास 14,500 टीम्स होत्या, म्हणजेच जवळपास 2 लाख तरुणांचा सहभाग अगदी नियमितपणे या स्वाध्याय परिवारात आणि या परिवारात होणाऱ्या उपक्रमात असतो. आजच्या घडीला भारतभरात जवळपास 25,000 युवा केंद्र चालू आहेत, म्हणजे अंदाजे 5 लाख तरुण पांडुरंग शास्त्रींच्या या प्रयोगाशी जोडले गेले. भारतात जवळपास 1 लाख गावात स्वाध्याय परिवार पसरलाय आणि भारताबरोबरच America, England, Australia, Singapore, Malaysia, Kenya, आखाती देश, Oman, Muscat, Abu Dhabi, Canada, Fiji, Uganda, दक्षिण आफ्रिका, बहारीन, कतार यांसारख्या अनेक देशातही पांडुरंग शास्त्री यांचे विचार आणि कार्य रुजलेलं आहे. आणि त्यांचं कार्य किती मोठं आहे हे आपल्याला त्यांना मिळालेल्या रॅमन मॅगेसेसे, टेम्पल्टन, पद्मविभूषण यासारख्या अनेक पुरस्कारांवरूनही लक्षात येतं. आपल्या वयाची एकूण 83 वर्ष त्यांनी समाजासाठीच व्यतीत केली. पांडुरंग शास्त्री यांनी आपल्या अख्ख्या प्रवासात धर्माला सोडून काही केलं नाही किंवा धर्माला बळच पकडूनही काही केलं नाही, पण मनुष्य गौरव हाच एक महत्त्वाचा धर्म मानला.
आज पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या पश्चात त्यांच्या कार्याचा संपूर्ण डोलारा त्यांची मुलगी धनश्री तळवलकर या समर्थपणे सांभाळत आहेत. ते नेहमी असं म्हणतात की दादांनी बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या, माणसाला फोकसमध्ये ठेवलं आणि कामं केली. त्यांनी लोकांना जात, धर्म, पंथ या सगळ्यांच्या पलीकडचा माणूस शिकवला. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी BolBhidu channel पाहत रहा.